राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आपण आज वसईला जात आहोत आणि तिथे आहे एक रामेश्वर मंदिर, ते एक्सप्लोअर करायला जात आहोत. चला पाहायला जाऊया. तर मंडळी आपण आलो आहोत रामेश्वर या मंदिरामध्ये आणि ह्याच्या समोरच एक मंदिर आहे. आ, इथे दिसतंय ह्या साईडला, या साईडला आहे ते. तर या मंदिरात पण आपण जाणार आहोत, बघूया.
या मंदिराचा तसा काही इतिहास नाही आहे, पण मी जात होते राम मंदिरामध्ये तर मला हे रस्त्यामध्ये दिसलं, म्हणून म्हटलं चला आपण आधी ह्या मंदिराला एक्सप्लोअर करूया.
तर ह्या मंदिरात पण आपण जाणार आहोत. राम मंदिर दिसतंय ते पापडी करून आहे, राम मंदिर पापडी असं मंदिर आहे ते नाव. इथून रस्ता आहे त्याला, या साईडने ह्या टाकीच्या बाजून असा रस्ता आहे. बघूया जाऊन कसं आहे ते. आता आपण आलो आहोत श्री रामेश्वर देव देवस्थान येथे. चला.
या मंदिरामध्ये कोणीच असे भटजी किंवा गुरुजी अवेलेबल नव्हते, तर आम्ही आता आधी दर्शन घेतो आहे. पण ह्या मंदिराचा इतिहास काय आम्हाला माहीत नाही, पण मंदिर थोडं जुनं वाटलं, तर कदाचित याचा काही इतिहास असावा. जर कोणाला माहीत असेल आणि इथे जवळ राहत असतील आणि तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच मला थोडंफार कमेंट करून सांगा. पण मी तुम्हाला रामेश्वर ह्या मंदिराची स्थापना कशी झाली हे मी तुम्हाला सांगू शकते. जेव्हा रामाने रावणाचा वध केला होता, त्यानंतर त्याने ब्रह्महत्येपासून वाचण्यासाठी शिवशंकराची पूजा करण्याचं ठरवलं होतं. तर त्यावेळेला त्याने शिवलिंग आणण्यासाठी हनुमानला पाठवलं होतं. पण तोपर्यंत सीता माता होती ना, तिने रेतीपासून एक शिवलिंग तयार केलं होतं. तेच शिवलिंग घेऊन हनुमान रामापाशी आला आणि त्याची स्थापना केली आणि त्या शिवलिंगाला रामेश्वर असं म्हटलं जातं. तर ह्या मंदिराची काही वे वेगळी कथा असू शकते, पण रामेश्वर महादेव मंदिर ह्याचा जो मेन अर्थ आहे तर तो आ हा आहे. म्हणजे हे रामेश्वर जे नाव पडलं आहे ते कसं पडलं हे मी तुम्हाला सांगितलं आहे. तर ह्या मंदिराचा इतिहास मी बाहेर पण पडली आणि विचार केला की बाजू आजूबाजूला विचारावं, पण कोणालाच नीटसं माहीत नव्हतं. तर आता रामेश्वरच्या ह्या मंदिराचा इतिहास तर माहीत नाही, पण रामेश्वर नाव कसं पडलं ह्याचा इतिहास तुम्हाला मी नक्कीच सांगू शकले. तर आमच्या पूर्वाने एक छान फूल आणलं होतं आणि तिथे तिने लावलं, ते बरोबर चिकटलं. किती सुंदर प्रकारे चिकटलं आहे बघा ते. सफेद फूल होतं तिने आणलेलं झाडावरचं तोडून. हे बघा शिवलिंग किती सुंदर आहे आणि ही समई बघा आमच्या पूर्वाच्या अगदी हाईटची आहे, एवढी मोठी समई आहे. अखंड दिवा जळतोय तो.
आणि इथे पण एक देवी आहे, पण त्या देवीचं नाव काही लिहिलेलं नाही आहे. आणि खूप सुंदर शिवलिंग आहे. तुम्ही वसई पापडीच्या इथे कधी आलात, मी पूर्ण ॲड्रेस डिस्क् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. तिथे आलात ना तर हे मेन रोडवरच गण हे आहे मंदिर महादेवाचं. तर आणि ह्या मंदिरामध्ये ना अजून एक हनुमानाचं मंदिरसुद्धा आहे, तर ते पण आपण पाहायला जाणार आहोत. चला.
आणि हे बघ, इथून दाखव, दाखवायचं. पिंडी दिसते इथून ह्या भागातून. हम्म, बस. हो, मागे थोडं वर घे. हम्म.
तुम्हाला जर या मंदिराला भेट द्यायची असेल तर वसई रेल्वे स्टेशनवरून एकशे बारा, एकशे तेरा, एकशे पंधरा आणि एकशे तीस आणि एकशे अडतीस नंबरच्या बस पापडी नाका हा बस स्टॉप आहे. या पापडी नाक्याला आल्यानंतर तुम्ही रामेश्वर मंदिर आणि राम मंदिर या दोन्ही मंदिराला भेट देऊ शकता. या मंदिरात तुम्ही रिक्षाने सुद्धा येऊ शकता. हे मंदिर वसई रेल्वे स्टेशन वेस्टपासून चार किलोमीटर अंतरावर आहे.
आता आपण आलो आहोत या छोट्याशा मंदिरात. इथे आहे मोठी हनुमंताची अशी मूर्ती, बाजूला शनिदेवाची ही बघा काळशा काळ्या पाषाणामध्ये आहे आणि छोटी अजून एक हनुमंताची अजून एक मूर्ती आहे. तर चला आता या मंदिरात आपण निरोप घेऊया आणि समोर जे श्रीरामाचं मंदिर आहे तिथे आपण जाणार आहोत. आणि या मंदिराच्या बाजूला अजून एक श्रीकृष्णाचं पण मंदिर आहे, पण ते बंद होतं, त्यामुळे आम्ही डायरेक्ट रामाच्या मंदिरात जाणार आहोत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.